नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला फ्रेश वाटाण्यापासून भजी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा अर्धे वाटीपेक्षा जास्त असे फ्रेश वाटाणे घेतलेले आहेत आणि त्यांना काय केलेलं आहे, भाजून घेतलेले आहेत. शिजवलेले वगैरे नाही आहेत. तव्यामध्ये टाकून असं भाजून घ्यायचं जोपर्यंत असे डाग पडत नाहीत. एकदम जास्त पण असं करपू नका, नाही तर जास्त असे डाग बी नाही पडले पाहिजेत. अशा पद्धतीत भाजलायचे. त्याला काय करायचं माहिती आहे का, हलकंसं कुटून घ्यायचं. जर तुम्हाला कुटून नाही घ्यायचं म्हणलं ना तर तुम्ही मिक्सरला पण फिरवू शकता, पण बंद चालू बंद चालू करून फिरवा. एकदम त्याची आपल्याला पेस्ट नाही पाहिजे, असं दरदर पाहिजे. पण मी ह्याला असं कुटून घेणार आहे बघा. असं काय तुमच्याकडे असलं तरी घेतलं तरी पण चालू शकते. अशा पद्धतीत बघा मी कुटून घेतलेलं आहे. फक्त असं फुटलं पाहिजे पूर्णपणे, असं चपटं चपटं होतं. मग त्याच्यामध्ये एक मिडियम आकाराचा बटाटा साल काढून असा खिसून घेतलेला आहे. स्वच्छ धुवून घ्यायचा बरं का पाण्यानं, एक दोन पाण्यानं धुवून घेतलं का नाही तरी चालत. हे मी बटाटा चाळणीमध्ये काढला होता, सगळा काढून घेते. बटाटा मी काढून घेतलेला आहे खिसलेला. त्याच्यामध्ये टाकायची हळद, छोटा अर्धा चमचा, छोटा एक चमचा जिरे धने पावडर. असे दरदरे कुठले एकदम बारीक अशी पेस्ट नाही आहे. ह्याच्यामध्ये आलं आणि हिरवी मिरची मी अशी कुटून घेतलेली आहे. बारीक जरी पेस्ट केली तरी तुम्ही चालू शकते. थोडासा ओवा घेतलेला आहे, तो पण आपण असा हातावर चोळून टाकूया. थोडीशी टाकायची हिंग पावडर. ह्याच्यामध्ये थोडीशी मेथीची पानं सुद्धा बारीक कापून जरी तुम्ही टाकली तरी पण चालू शकते. एक चमचा मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, ह्या चमच्याच्या मापानं. थोडंसं जास्त टाकलं तरी चालेल. अर्धी वाटीला थोडंसं कमीच असं बेसन पीठ घेतलेलं आहे. जे बटाटे आपण जे खिसून घेतले होते ना, स्वच्छ धुवून त्याचं पूर्णपणे पाणी नितळून घ्यायचं. पाणी त्यात जास्त राहिलं नाही पाहिजे. कोथिंबीर पण बघा मी अशी स्वच्छ धुवून नितळून घेतलेली आहे. शक्यतो सगळं म्हणजे पिठाचं प्रमाण त्याला जास्त लागत नाही, दुसरं काय नाही. छोट्या आकाराचे कांदे होते बघा, 6 कांदे मी असे उभे कापून घेतलेले आहेत. चवीप्रमाणे मीठ, थोडीशी मिरची पावडर, नुसती मिरची पावडर, कलरवाली पण आहे आणि तिखटवाली पण आहे. आपण हिरवी मिरची टाकलेली आहे, लक्षात देऊनच टाकायची. आता हे मिक्स करून घ्यायचं चांगलं एकजीव. मिक्स करून घेतलंय बघा. जर तुमचं हे जर म्हणा का बटाट्याचं जर पाणी जर नितळलं नसेल का नाही तर मग थोडंसं पीठ तुम्हाला जास्त लागू शकतं. तेवढ्यासाठी स्वच्छ धुवून चांगलं पिळून जरी टाकलं तरी चालेल, नाही तर नितळून चांगलं टाकलं तरी चालू शकते. अशा पद्धतीत झालेलं आहे बघा. तेल बघा गरम करत ठेवलं तर गॅस आहे मीडियम, सोडून घेऊया आपण. छोटे छोटे एकदम जरी सोडले तरी चालेल, बाकीचे सोडून घेते. सोडून घेतलेले आहेत बघा. जेवढे कढाईमध्ये बसतील ना तेवढे सोडून घ्यायचे किंवा तव्यात असं केलं तरी. आणि लगेच हलवायचं नाही, एक मिनिटभर थांबायचं आणि मग हलवायचं. हलवून घेऊया आपण आता. आणि एकदम गोल्डन कलरवर बघायला फ्राय करून घ्यायचे, एकदम मस्त लागतात. आपण जसे कांदे भजे वगैरे खातो ना त्याच्यापेक्षा कुरकुरीत एकदम छान असे लागतात. मस्त असा बघा कलर आलेला आहे, गोल्डन कलर आलेला आणि एकदम क्रिस्पी असे झालेले आहेत. आता हे मी काढून घेते चाळणीमध्ये. असे टिश्यू पेपर जरी ठेवला तरी चालेल. खूप चविष्ट. मी तर वाटाण्याच्या वड्या पण टाकलेल्या आहेत. वाटाण्याच्या खूप रेसिपी ह्याच्या अगोदर मी वाटाण्याची भजी पण अपलोड केलेली आहे. तुम्हाला मी एकदम तोडून पण दाखवते लगेच.
एकदम कुरकुरीत आणि बिलकुल तेलकट नाहीत. हे बघा, कांद्या भज्यापेक्षा कुरकुरीत होतात. पण सेम पद्धतीनं जर तुम्हाला सेम चव पाहिजे असेल ना तर जसं मी सांगते त्या पद्धतीनं तुम्ही जरूर करा. बाकीचे राहिलेले मी अशा पद्धतीनं फ्राय करून घेते. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली जरा सांगा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.